प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपाकडून प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू. विजापूर वेस काशी विश्वेश्वर मंदिरात मतदारांच्या गाठीभेटी. मिरजेतील प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपकडून प्रभाग पिंजून काढण्यात आला असून प्रभागातील विजापूर वेस काशी विश्वेश्वर मंदिर परिसरात मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या आहेत. प्रभागात कार्यसम्राट नगरसेवक माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे करण्यात आली आहेत. शिवाय स्थायी समिती सभापती कार्यकाळात अनेक चौकांचे सुशोभीकरण, बगीचांचे सुशोभीकरण करण्यात आले होते. त्यामुळे या सर्वच सुशोभीकरण कामामुळे मिरजेच्या वैभवात आणखी भर पडली आहे. तर भाजपचा बालेकिल्ला समजण्यात येणारा प्रभाग क्रमांक 4 मध्ये निरंजन आवटी यांच्या नावाचा मोठा दबदबा असून त्यांच्यासोबत भाजपने सर्वसामान्य व कोणताही राजकीय वारसा नसलेल्या मोहन वाटवे, अपर्णा शेटे, विद्या नलवडे असे उमेदवार दिले आहेत. प्रभागातील अनेक नागरिकांनी भाजपच्याच पसंती दिली असून निरंजन आवटी यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागात भाजप पुन्हा निवडून येणार असल्याचे प्रभागातील नागरिकांचे मत आहे. तर निरंजन आवटी यांच्या पुढील पंचवार्षिक योजनेत या प्रभागात अनेक नवीन विकास योजना राबवण्यात येणार आहेत.
येत्या 15 जानेवारी 2026 रोजी सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिकेची इलेक्शनचं मतदान पार पडणार आहे आणि त्यासाठी प्रभाग 4मधून आपण आपल्या भाजपचे अधिकृत उमेदवार माननीय निरंजनदादा आवटी तसंच आमचे उमेदवार मोहन वाटवे आणि अपर्णाताई शेटे आणि विद्या नलवडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसंच चारही पॅनल टू पॅनल कमळासमोरचं मतदान करून पूर्ण पॅनलला बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.